Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी घरीच होते, सुट्टी काढलेली, त्यामुळे मग निवांत उठलेल मी 1-2 वाजता आणि त्यानंतरनी मग आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले, मॉइश्चरायझर, लिप बाम वगैरे लावला, सनस्क्रीन तर वापरतच नाही आहे मी. आणि त्यानंतरनी मग इकडं घरी होते तर म्हटलं पेडिक्युअर करावं, तर तेच म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं की मी कसं पेडिक्युअर करते ते. म्हणून इकडे मी गरम पाणी केलं, तुम्ही दूध जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. मी इकडे कोमट पाणी घेतलेलं आहे आणि मी खूप सिम्पल स्टेप फॉलो केलेत बरं का. पेडिक्युअरसाठी आपलं घरातलं साहित्य वापरलेलं आहे, आपल्याला काही जास्त तामझाम करायची गरज नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पेडिक्युअरने आपल्या पायावरची डस्ट जाणार आहे, पाय गोरे होणार नाही आहेत, ग्लो येतो पायावरती, आपले जे टॅनिंग झालेलं असतं ते निघून जातं. एवढंच, आपले स्किन आहे तीच राहते, जी ओरिजिनल स्किन आहे तीच राहणार आहे तुमची, फक्त त्याच्यावरचा डस्ट म्हणजेच धूळ वगैरे निघून जाणार आहे. जे पाय काळे पडलेले असतात आपले धुळीमध्ये हिंडून वगैरे, किंवा आपल्या पायांना भेगा पडलेल्या असतात, त्या सर्वांसाठी मदत होते पेडिक्युअरची. पायाची ओरिजिनल स्किन आहे तीच राहणार आहे, ती कोणी बदलू शकत नाही. पण काळजी घेणं आपल्या हातात आहे, आहे तशी स्किन ठेवणं, मेंटेन करणं हे आपल्या हातात आहे. तर इकडे मी पेडिक्युअरसाठी गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक शॅम्पू कोणताही ॲड करा तुम्ही, आणि एक अर्ध लिंबाचा रस टाकलेला आहे आणि बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. आणि व्यवस्थित त्यामध्ये 5 मिनिट मी पाय भिजवले अगोदर पाण्यामध्ये आणि त्यानंतरनी मग ब्रशने व्यवस्थित पाय घासून घेतले. व्यवस्थित नखे, पायांच्या भेगा, जर तुम्हाला भेगा असतील तर त्यासुद्धा टाचा वगैरे व्यवस्थित घासून घ्यायच्या आहेत. आपल्या भेगासुद्धा मुजायला फरक पडतो पेडिक्युअरने, त्यामुळे व्यवस्थित टाचा पण आपल्याला व्यवस्थित क्लीन करायच्या आहेत. माझेसुद्धा पाय धुळीमध्ये गेले ना तर छोट्या छोट्या भेगा पडतात टाचांना, त्यामुळे मी पण शक्यतो धुळीमध्ये पायही करत नाही, मोजे वगैरे घालतेच, सॉक्स. तर त्यानंतरने मी लिंबानेसुद्धा घासलेलं आहे. लिंबावरती साखर ठेवून जरी तुम्ही घासलं तरीसुद्धा चालेल. आणि नखे व्यवस्थित क्लीन करा, कारण नखे ब्लॅक पडतात. माझेसुद्धा नखे ब्लॅक पडलेले, जे की मी पेडिक्युअर करूनच हे साफ केलेले आहेत, कारण मी याच्या अगोदर पण 2-3 वेळा पेडिक्युअर केलेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही किती फरक पडलेला आहे. आता अजून आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रबसाठी पण मी मोजक्याच वस्तू घेतलेल्या आहेत. एक तर अर्धा लिंबाचा रस घेतला, त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचाभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला चिमूटभर हळद ॲड करायची आहे आणि थोडासा अर्धा चमचा कॉफी, अर्धा चमचा किंवा 1 चमचा कोणतीही कॉफी, मी ब्रूची कॉफी घेतलेली आहे. आणि इथे मी रोज वॉटर ॲड करत आहे, जे की स्प्रेच आहे, त्यामुळे ते मला पटकन करता येत नव्हतं, पण एक चमचाभर रोज वॉटर पण घ्या, म्हणजेच गुलाब पाणी. त्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आहे, व्यवस्थित गिठळ्या मोडायच्या आणि त्यानंतरनी तुम्ही आपल्या पायावरती अप्लाय करू शकताय. तर मी पूर्ण माझ्या पायांवरती अप्लाय केलेलं आहे स्क्रब. असं घासायचं, ते आपल्याला सुकल्यानंतरनी घासायचं आहे. मी दोन्ही पायांवरती अप्लाय केलं स्क्रब पहिल्यांदा, व्यवस्थित चारी बाजूने अप्लाय करायचं आणि त्यानंतरनी मग आपल्याला ते काढायचं आहे. अगोदर सुकून द्यायचं आहे व्यवस्थित. या स्क्रबमध्ये तुम्ही दूध जरी ॲड केलं तरीसुद्धा चालेल. मी रोज वॉटरच्या जाग्यावरती मी रोज वॉटर ॲड केलेलं आहे, दूध नव्हतं घरामध्ये त्यामुळे. त्यानंतरनी व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. आणि माझे पाय पहिल्यापासूनच गोरे आहेत, माझ्या हातापेक्षा पाय गोरे आहेत, त्यामुळे ते जास्त व्हाईट दिसत असतील तुम्हाला, पण पाय गोरेच आहेत पहिल्यापासून. पण माझे नखे वगैरे खूप डस्टी होते आणि टॅनिंग पण होते माझ्या स्किनवरती, पायांवरती, त्यामुळे ती सर्व मला घालवायची होती. आणि 10 मिनटं मी त्यांना सुकून दिलं त्या स्क्रबला आणि नंतरनी व्यवस्थित चोळून काढायचं आहे. ओल्यात आपल्याला काढायचं नाही, सुकून द्यायचं. 10 ते 15 मिनटं तुम्हाला सुकून द्यायचं आहे. तुम्ही जर जाड लेअर केला असेल तर थोडं जास्त वेळ लागेल सुकायला, थिन लेअर केले असेल तर कमी वेळ लागेल. त्यामुळे माझं पटकन सुकलं 10 मिनटातच, कारण मी एकदम हलका हाताने हे केलेलं होतं, त्याला हळद लावलेली होती, म्हणजे स्क्रब लावलेलं होतं. तर त्यानंतरनी मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. तर थोडासा वेळ जातो आणि त्यानंतरनी मग आपल्याला पाय चांगलं क्लीन करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आणि तुम्ही हे पेडिक्युअर महिन्यातून दोनदा किंवा आठवड्यातून एकदा जर केलं ना तरी खूप छान त्याचा बेनिफिट्स आहे. आणि मला हा पर्सनल अनुभव आहे, मी याच्या अगोदर पण 2-3 वेळा केलेलं, त्यामुळे मी सांगते की खरंच फरक पडतो. म्हणजे जास्त नसलेलं ना तरी 4-5 दिवस तरी आपले पाय ना खूप छान आणि ग्लो दिसतो पायांवरती. जर तुम्ही लग्न वगैरे किंवा काही कार्यक्रम असेल त्या टायमिंगला ही काय होम पेडिक्युअर करू शकता. खूप छान, म्हणजे खरंच मलासुद्धा अनुभव आला आणि मी सुद्धा आता करतेच. त्यानंतरने मी इकडे मॉइश्चरायझर अप्लाय केलं, सॉरी हे बॉडी लोशन आहे. बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर काहीही तुम्ही अप्लाय करू शकता. मी बॉडी लोशन लावलेलं आहे, तर दोन्हीपैकी काहीही तुम्ही अप्लाय करू शकता पायांवरती. आणि डेलीला पण तुम्ही बॉडी लोशन वगैरे लावत जा, जेणेकरून पाया चांगले राहतील आपले. आणि पेडिक्युअर करण्यामुळे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा छान होतं आणि पायाच्या भेगा वगैरेसुद्धा जातात. त्यामुळे नक्की आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा तरी पेडिक्युअर करत जा. त्यानंतर इकडे मी नखे काढले, कारण मी विसरलेले नखे काढायचे, कट केले थोडेसे आणि भिजल्यानंतर नख चांगले कट होतात. त्यानंतर मी थोडंसं नेलपेंट अप्लाय केलं आणि हे मी पहिल्यांदा नेलपेंट लावले बरं का, कारण असा रंग मी कधीच पायांना लावलेला नव्हता, म्हणून म्हटलं ट्राय करावं. तर पायांसाठी डार्क रंग छान वाटतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर video like, comment, share, subscribe नक्की करा.